आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा तुम्हाला दाखवून देईल काय काय गोष्टींमध्ये इन्व्हेस्टमेंट्स तुम्ही करायला हव्या. आणि इन्व्हेस्टमेंट ही गोष्ट ही प्रत्येक व्यक्तीनिहाय खूप बदलते. त्यांच्यावरती येऊ शकणाऱ्या इमर्जन्सीज वेगळ्या आहेत, ॲस्पिरेशन्स माणसाच्या किती वेगळ्या आहेत, आणि ह्या ॲस्पिरेशन्स तुझ्या आजच्या आणि तुझ्या उद्याच्या ह्या तू तुझ्या ए आयला कसं काय सांगू शकशील? जर इन्व्हेस्टमेंटच्या जर्नी ही एव्हरेस्ट पार करण्यासारखीच आहे. एखादा माणूस एव्हरेस्टवर जात असेल ना, तो शेर्पाला घेऊन गेला तरच त्याची जिवंत राहण्याची शक्यता देखील जास्त आहे. सो मिडवे जर्नीमध्ये तुम्हाला एकटं पडण्याची शक्यता ही ए आय बरोबर जास्त आहे. काय सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा तुम्हाला दाखवून देईल काय काय गोष्टींमध्ये इन्व्हेस्टमेंट्स तुम्ही करायला हव्या, पण त्या पुढच्या काळामध्ये तुम्हाला होल्ड करण्यासाठी ते पर्पज तुमचे नक्की सॉल्व्ह होत आहेत की नाही हे मॉनिटर करणं is not a objective thing, it is a subjective thing. It depends on multiple aspect. So त्यामुळे त्या मल्टिपल ॲस्पेक्टना टेक केअर करणं हे खूप कठीण आहे. हे नुसतं ए I tool वापरून मी आत्ता काय करावं हे प्रेडिक्ट करण्यासाठी तुम्ही ए आयला जे फीड केलं तेच देऊ शकता ना. Imagine you are in a कोविड situation, सगळं लॉकडाऊन लागलेलं आहे, अशा परिस्थितीमध्ये हे परत जग पुन्हा रिस्टार्ट होईल का होईल यावरती काही जण म्हणत असतील हो होईल, पण काही जण म्हणत असतील नाही होईल, आणि आपण या क्षणाला बसून ठरवूच शकत नाही की नक्की होईल की नाही होणार. Who is A I to tell us? Future सांगणं हे सोपं नाही आहे. तुम्हाला या क्षणाला स्थिर ठेवण्यासाठी जी भावनिकरित्या तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे, ही गरज जी आहे ही ए आयकडनं सॉल्व्ह होणं is very very challenging. A I can tell you on the based of past data. म्हणजे जसं इन्व्हेस्टमेंट करताना अनेक जण म्हणतात चांगला फंड कुठला, एकामध्ये अठरा टक्के, एकामध्ये बावीस टक्के, एकामध्ये चोवीस टक्के, चोवीस टक्केवाला घ्या, पास्ट रिटर्न उत्तम आहे. अरे फक्त past return is not the guarantee of future return. मी कालचा पेपर वाचून उद्याची हेडलाईन नाही ना ठरवू शकत. उद्याची हेडलाईन ठरवण्यासाठी आजच्या दिवसात काय घडतंय हे बघावं लागेल. आजच्या दिवसात काय घडलंय त्याच्यातली सगळ्यात टॉपची बातमी कुठली आहे हे मी प्रेडिक्ट करू शकेन की उद्याची हेडलाईन होऊ शकेल. मी कालचा न्यूजपेपर फक्त विकत घेतला तर कालची बातमी ही उद्याची तिसऱ्या त्याची जी फॉलोअपची बातमी येणार आहे ती दुसऱ्या तिसऱ्या पानावर येणार आहे, ती हेडलाईन म्हणून नाही येणार.
तर ह्याचं भान राहणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि इन्व्हेस्टमेंट ही गोष्ट ही प्रत्येक व्यक्तीनिहाय खूप बदलते.
हं.
म्हणजे तुम्ही किती गोष्टी टाकल्यात, मी ना या अमुक अमुक माणसासारखाच आहे, तरी तुम्ही ते प्रोटोटाईपमध्ये स्वतःला नाही टाकू शकत की this is a prototype.
हं.
आणि लोकांना म्हणायचं असतं, हां पंचवीस वर्षाच्या इंजिनियरसाठी इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग द्या, A I can give you. पण पंचवीस वर्षाचा तो इंजिनियर जो ए आयनी प्रेडिक्ट केलेला आहे तो आणि तुम्ही, ह्याच्यात किती की वेगवेगळ्या गोष्टी आहेत.
हं.
एखाद्याच्या वडिलांनी सुद्धा इन्व्हेस्टमेंट्स करून कोट्यावधीचा पोर्टफोलिओ ठेवलेला आहे त्याच्यासाठी, वेरॅज हा ना शेतकरी कुटुंबामधनं आलेला शेतजमीन ह्याच्या शिक्षणासाठीच सावकाराकडे गहाण पडलेला मा मुलगा आहे.
हं.
Can it be same?
नाही, बरोबर.
एखाद्याची बायको ही देखील कमवतीये, एखाद्याची बायको कमवती नाही आहे,
हं.
किंवा त्यांच्यावरती येऊ शकणाऱ्या इमर्जन्सीज वेगळ्या आहेत, ॲस्पिरेशन्स माणसाच्या किती वेगळ्या आहेत. आणि ह्या ॲस्पिरेशन्स तुझ्या आजच्या आणि तुझ्या उद्याच्या ह्या तू तुझ्या ए आयला कसं काय सांगू शकशील? तुझा ॲडवायझर असेल त्यालाच सांगू शकशील की की आज मी म्हणत होतो की मला ना सोशल मीडिया मार्केटिंगमधली एजन्सीज चालवायची आहे, चार वर्षानंतर अजून जग कुठेतरी गेलेलं असेल, त्यावेळेला तुला अजून काहीतरी भलतंच करावंसं वाटत असेल, मे बी तुझ्या आयुष्याची पूर्ण दिशा बदलायची आहे.
हं. हं. बदलायचं.
सो इकॉनॉमीचा प्रवास
हं.
काय दिशेने होतोय आणि तुझ्या पर्सनल आयुष्याचा प्रवास काय दिशेने होतोय हे मॅचअप करून देणं is the role of investment advisor.
हं.
पण दुर्दैवाने होतंय काय, आपल्याकडे अनेक जण हा ॲडवायझरचा जो रोल आहे तो पारच नाही पाडत, ते फक्त प्रोडक्ट विकी आहेत.
हं. हं.
म्हणजे कोणतरी इन्शुरन्स सल्लागार आहे तो म्हणतो स्वतःला इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर, किंवा कोणतरी फक्त आपल्या इन्व्हेस्टमेंटच्या MutualFund च्या स्कीम विकतो तो म्हणतो स्वतःला मी investment advisor.
हं.
So this is not a investment advisor.
हं.
त्या माणसाला नक्की गरज कशाची आहे तुम्ही लक्षात घ्या. इन्व्हेस्टमेंटचा जर्नी पार करणं, जर इन्व्हेस्टमेंटच्या जर्नी ही एव्हरेस्ट पार करण्यासारखीच आहे. जर एखादा माणूस एव्हरेस्टवर जात असेल ना, तो शेर्पाला घेऊन गेला तरच त्याची जिवंत राहण्याची शक्यता देखील जास्त आहे, आणि जर जिवंत राहिला तरच एव्हरेस्ट पार करू शकतो. आणि त्यामधल्या खाचखळग्यांमध्ये मार्गदर्शक म्हणून जो जो शेर्पा सोबत राहतो त्या लोकांनी एव्हरेस्ट सर केल्याची नोंद जास्त आहे. पण जे एकटेच जातात त्याच्यातले बरेच जण तर जिवंतच राहत नाहीत, आणि त्यातूनही एकटे जाऊन वरती पोचलेले लोक तर फारच रेअर आहेत. काय माहिती आहे का, आपल्याकडे ना ऑल ऑर नन अप्रोच असतो प्रत्येक गोष्टीबाबत. ए आय बाबत सुद्धा ए आय करणार तर एखादं काम पूर्ण करणार किंवा ए आय काहीच नाही करणार. ए आय कुठेतरी त्याच्यामध्ये आहे.
A I तुमचं काम सोपं करण्यासाठी आहे. तुमचं काम पूर्णच्या पूर्ण आउटसोर्स, मी या माणसाला नेमून दिलं, तो ते काम करणार आहे, टाकून दिली जबाबदारी.
हं, हं.
हा जो अप्रोच आहे completely all or none approach, यामध्ये अडक न अडकणं हा शहाणपणा आहे.
बरोबर.
So A I tools financial प्लॅनिंगमध्ये देखील खूप ब्रिलियंटली वर्क होतात, पण मुद्दा असा आहे ते कम्प्लिटली वर्क नाही होत. ते अनेक गोष्टी तुम्हाला सुसह्य करून मांडून देतात, पण त्याच्यामध्ये काही चेंजेस करणं हा मात्र त्यामधला अतिशय महत्त्वाचाच भाग असतो. सो तो भाग पाहणं is the human element, की त्यामधली नैतिक जबाबदारी घेणं आणि आपण दिलेल्या परीक्षा, घेतलेलं सर्टिफिकेशन्स, ह्या सगळ्या गोष्टींनी ते प्लॅनिंग नीट आहे की नाही हे पाहणं. दुसरं, त्या माणसाची नक्की गरज काय आहे, ती गरज नक्की फुलफिल होते की नाही, आणि या सगळ्याची नैतिक जबाबदारी घेऊन पुढे ते ट्रॅक करत राहणं, हे मानवी गुणधर्म आहेत. हे मशीन रिप्लेस नाही करू शकत. सो कम्प्लीट डिपेंडन्सी ही आपली कधीच येणार नाही आहे. ए आयला काहीतरी फीड करणारा माणूस तर राहणारच आहे ना.
बरोबर.
जसं की आपण म्हणालो की ए I agents वगैरे, जे काहीतरी त्याच्यामध्ये प्रॉम्प्ट करणं आणि ते प्रॉम्प्ट जर हाफ बीट झालं असेल तरी काहीतरी प्रॉब्लेम्स त्यामध्ये होणारच आहेत.
हं. हं.
सो त्यामुळे तुमची सर्टिफिकेशन्स, तुमची नैतिकता, तुमची मानवी मूल्य ही दिशादर्शक राहणार आहेत. आणि इन्व्हेस्टमेंटचा जर्नी तर खूप मोठा प्रवास असतो आणि हा लांबचा प्रवास comes with series of short terms. या प्रत्येक शॉर्ट टर्म्समध्ये चुकीचे डिसिजन्स न घेता घेता लॉंग प्रवास ज्यावेळेला घडतो त्यावेळेला इन्व्हेस्टमेंटमध्ये यश मिळतं.
बरोबर.
आणि त्या प्रत्येक वेळेला तुम्हाला जे हँडहोल्डिंग देणं आहे, it's the human element.
हं. That
आणि जो ह्युमन एलिमेंट न घेता आत्तासुद्धा आपल्याला दिसतंय की मोठ्या प्रमाणात एस I Ps थांबल्या. त्या कोणाच्या थांबल्या? जे डायरेक्ट प्लान्समध्ये आहेत, कुठल्याही ॲडवायझर शिवाय ज्यांनी एस I Ps केल्या त्यांच्याच एस I P खूप मोठ्या प्रमाणात थांबलेल्या दिसतात. ॲडवायझर बरोबर चालू केलेल्या एस I Ps थांबण्याचं प्रमाण खूप पर्सेंटेज वाईज कमी आहे. It itself a indicator. तुम्हाला प्लॅनिंग देऊ शकतो, पण ते प्लॅनिंग रिलिव्हंटच आहे यावर तुम्ही विश्वास ठेवू शकता का?
हां.
त्यात ह्युमन एलिमेंट खूप आहेत ना.
हं.
हा झाला एक मुद्दा.
हं.
आणि दुसरा, त्याच प्लॅनिंगला तुम्हाला मॉनिटर करायचं आहे.
हं.
ॲडवायझरवरती एक नैतिक जबाबदारी तरी आहे ना, मी हे काही फंड्स तुम्हाला सजेस्ट केले त्याचं काय होतंय, तिची नैतिक जबाबदारी काहीच नाही आहे त्या ए आयला.
ॲडवायझरला एक काळजी तरी असते ना की मी या व्यक्तीचं फायनान्शियलplanning करून गेलं, दोन तीन वर्षानंतर त्यामध्ये काय चेंजेस करायचे, काय काय करायचं, ही माझी नैतिक जबाबदारी, मी करीन. आणि ह्या हे जे गोल आहे त्या गोलसाठी हा व्यक्ती माझ्याकडे आलाय, त्याला यशस्वी करून देण्याच्या जर्नीमध्ये मी पूर्ण साथ देईन. त्यावेळेला तो अजून चार जणांना रेकमेंड करून माझ्याकडे अजून चार सहा क्लायंट पण येतील. ए आयकडे ही कुठलीच गोष्ट नाही. सो मिडवे जर्नीमध्ये तुम्हाला एकटं पडण्याची शक्यता ही ए आय बरोबर जास्त आहे, पण त्याची नैतिक responsibility नाही घेऊ शकत.
बरोबर, पण that is also हां.
सो त्यामुळे ते जास्त धोकादायक ठरतं. सो म्हणून तुम्ही चॅट जी पी टीला विचारून तुमचा इन्व्हेस्टमेंटचा प्लॅन काय आहे हे बनवून घेऊ शकता, पण त्याच्यावरती पूर्णपणे रिलाय होऊन आयुष्यभराचे पैसे माझे लावणं, it can be a very big risk. So त्यामुळे असं करायला जाऊ नका. तुमच्या ॲडवायझरच्या सल्ल्यांनीच इन्व्हेस्टमेंट करा. अदरवाईज हाफ स्टोरीनी इन्व्हेस्टमेंट जी झाली असेल, ए आयला तुम्ही फीड करताना सगळ्या गोष्टी टाकणं, त्यांनी त्या गोष्टी घेणं, ह्यामध्ये अजून सगळे टूल्स येणं अजून ते बाकी आहे. त्यामुळे ते प्लॅनिंगसुद्धा जर पूर्ण झालेलं नाही आहे नीट, तर तुमचं मिसलीड होऊन जर फायनान्शियल डिसिजन्स चुकले तर there is no way back. तुमच्या आयुष्याची दिशाच आर्थिक निर्णय चुकली तर बदलून जाते.
Sanvedan.